हडपसर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रशांत जगताप यांनी हडपसरमधील माळवाडी परिसरामध्ये पदयात्रेद्वारे मतदारांशी संपर्क साधलाय. त्यांच्या पदयात्रेला नागरिकांनी भरघोस प्रमाणात प्रतिसाद देखील दिलाय.
नमस्कार, मी सोनाली. आपण पाहत आहात स्टार महाराष्ट्र न्यूज. आज आपण हडपसर विधानसभा मतदारसंघातील माळवाडी या विभागात आहोत. आपल्यासोबत महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांतजी जगताप साहेब आपल्यासोबत आहेत. प्रशांत सर, नमस्कार.
नमस्कार.
सर, आजचा मुख्य प्रश्न असा आहे की आज शरदचंद्रजी पवार आज आपल्या विभागात येणार आहेत, तुमच्या समर्थनार्थ ते येणार आहेत, तर तुम्ही त्यांच्याकडनं काय अपेक्षित आहे तुम्हाला की काय?
खूप उत्साहाची आणि आनंदाची बाब आहे. त्याचं कारण आहे की पवारसाहेबांचं आणि हडपसरचं नातं खूप वेगळं आहे. मागच्या पन्नास वर्षामध्ये पवारसाहेब ज्या ज्यावेळेस हडपसरमधल्या महानगरपालिकेच्या, विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचार आले त्या त्यावेळेस निवडणूक एकतर्फी झालेली आहे. आणि मला असं वाटतं की यावेळेस पवारसाहेब मला आशीर्वाद द्यायला येत असताना हडपसरकरांच्या एकूणच नका या ठिकाणी मना मनाशी किंवा त्यांच्या हृदयाशी संवाद साधणार आहेत. हडपसरने नेमकं मागच्या पाच वर्षात काय गमावलं आणि काय कमावलं ह्याचा हिशोब निश्चित नका नका या ठिकाणी मांडला जाईल. आणि त्याचबरोबर पवारसाहेबांसारख्या एका ज्येष्ठ नेत्याला वयाच्या त्र्याऐंशी वर्षामध्ये जे आमदार सोडून गेले, त्यांनी जी गद्दारी केली, मला असं वाटतं की त्याचासुद्धा समाचार घेतला जाईल. कारण की ही निवडणूक ही काय राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी नसून स्वाभिमान विरुद्ध गद्दारीची निवडणूक विरोधातील लढाई आहे. आणि मला असं वाटतं की या सगळ्या लढाईमध्ये आपण हजारो वर्षाचा महाराष्ट्राचा आणि देशाचा इतिहास जर तपासला तर कायम गद्दारी हरलेली आहे आणि स्वाभिमान जिंकलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे की आजची पवारसाहेबांची सभा ही विक्रमी उच्चांकित होईलच होईल, पण त्याचबरोबर परिवर्तनाच्या लढाईमध्ये परिवर्तन करण्याचा संदेश देणारी नक्की ठरेल.
दादा, मला अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे की जसं आता आपण बोलत की गद्दारी आणि अ, याच्याबद्दल अ, निवडणूक होईल, असं म्हटलं जातं की इथे आधी जे विद्यमान आमदार होते त्यांची बरीचशी कामं रखडलेली आहेत, त्यांनी पूर्ण केली नाहीत. मग आज माननीय शरदचंद्रजी पवार इथे येणार आहेत, तर त्या कामाचा आढावा घेऊन तुम्ही
रखडली नाही, कामच झालेली नाही आहेत. माझ्याकडे यादी आहे, मी ते शेवटच्या दिवशी जाहीर करेल की किती पैसे आले आणि ते नेमके त्याची कामं झाली का नाही झाली, कामं न होता कशी बिलं निघाली, ह्या सगळ्याचा हिशोब मी अठरा तारखेला ठेवल शेवटच्या समारोपाच्या सभेत. त्याच्यामुळं निश्चित मला खात्री आहे की लोकांना जे काही खोटे आभास निर्माण केलेत त्या खोट्या आभासातून लोक आता बाहेर पडलेली आहेत आणि लोक निश्चित वीस तारखेच्या मतदानामध्ये योग्य त्या ठिकाणी, अर्थात प्रशांत सुदाम जगताप या नावासमोरचं तुतारी वाजवणारा मनुष्यासमोरचं बटन दाबून या ठिकाणी हडपसरमध्ये परिवर्तन नक्की घडवतील.
निश्चितच अठरा तारखेला मला ऐकायला आवडेल.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Hadapsar.